जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने छाननी प्रक्रिया या ठिकाणी पार पाडण्यात आलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जवळपास 9च्या 9 गटामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते, परंतु भारतीय जनता पार्टी व शिवसेना पक्षाची युती झाल्यामुळे पक्षाने फक्त एका जागेवर या ठिकाणी समाधान मानून विजयभाऊ चव्हाण यांना एबी फॉर्म दिला होता. सर्व बाकी नंतर काल 3 एबी फॉर्म या ठिकाणी देण्यात आले होते, परंतु या ठिकाणच्या दहशतवादापुढं व या पितापुत्रांच्या हुकुमशाहीपुढं या ठिकाणचे जे निवडणूक अधिकारी आहे यांनी आवर्जून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी अर्ज बाद करण्याचा घाट घातलेला आहे. केवळ विजू चव्हाण साहेब यांचा सुद्धा उमेदवारी अर्ज त्यांनी बाद केलेला आहे, परंतु आत्ताच या ठिकाणी हेरिंग आटोपलेले आहे आणि या हेरिंग झाल्यानंतर सर्व नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर असं ठरवण्यात आलेलं आहे की आज भारतीय जनता पार्टीला एवढ्या मोठ्या प्रमाणात युतीतल्या पक्षाने धोका दिल्यामुळे या ठिकाणी सर्वच्या सर्व जागेवर भारतीय जनता पार्टी हे पुरस्कृत पॅनल, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत पॅनल या ठिकाणी 9च्या 9 जिल्हा परिषद गटामध्ये उभा राहणार आहे. खाली पंचायत समितीला सुद्धा 18च्या 18 जागा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पुरस्कृत म्हणून आम्ही लढणार आहे. आम्हाला फक्त या ठिकाणी आता बिडकीनमध्ये अपेक्षित आहे की विजूभाऊ चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज वैध होईल अशी शक्यता वाटते. बाकीचे सर्व एबी फॉर्म काही कुठलेही कारणं देऊन उशिरा दिला, मागून दिला, परंतु उमेदवारी अर्जाच्या सोबत सर्व एबी फॉर्म जोडलेले असताना सुद्धा मुद्दामहून एक दहशतवाद निर्माण करून या ठिकाणी हे एबी फॉर्म रद्द करण्याचा, एबी फॉर्म म्हणण्यापेक्षा उमेदवारी अर्जच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे रद्द करण्यात आलेले. त्यामुळं आता सर्व उमेदवार हे अपक्ष उमेदवार म्हणून झालेले आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी असे आदेशित केलेले आहे की आपण सर्वच्या सर्व जागेवरची या ठिकाणी सर्वजण एका जागेवर बसा आणि भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आपला पॅनल आपल्याला ज्या लोकांनी धोका दिला आहे यांच्यासमोर आपल्याला हा पॅनल उतरायचा आहे. भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते खंबीरपणे आपल्या पाठीशी उभा राहतील असा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे आम्ही संपूर्ण जागेवर या ठिकाणी लढणार आहोत.